इकडे Ujwala Thite आता कोर्टाकडे दाद मागणार आहेत. आयोगाच्या अधिकाऱ्यांविरोधात थिटे कोर्टात जाणार आहेत. अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी Ujwala Thite यांचा अर्ज बाद झाला. अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार Ujwala Thite यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता. उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नसल्याचे आक्षेप ग्राह्य धरत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी थेट आता हा थिटेंचा अर्ज अवैध ठरवलेला आहे. अनगर नगरपंचायतीमध्ये अर्ज बाद झाल्यानंतर उमेदवार Ujwala Thite यांनी पहिली प्रतिक्रिया सुद्धा दिली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार आहे अशी माहिती त्यांनी स्वतः दिली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभरात चर्चेत असलेलं नाव म्हणजे अनगरचं नगर परिषद. या अनगरच्या नगर परिषदेमध्ये जे आहेत राष्ट्रवादी गटाकडून Ujwala Thite यांना तब्बल 50हून अधिक पोलिसांच्या संरक्षणात जो आहे तो उमेदवारी अर्ज भरावा लागला आणि त्याच Ujwala थिटेंचा काल उमेदवारी अर्ज जो आहे तो बाद करण्यात आलेला आहे. काही कारणं दिलेली आहेत त्या संदर्भात की सूचकाची सही त्या उमेदवारी अर्जावरती नव्हतं असं हे प्रमुख कारण जे आहे ते या संदर्भात दिलेलं आहे. आपल्यासोबत Ujwala Thite आणि जयवंत थिटे, नेमका काय प्रकार झाला होता त्या दिवशी?
अवघ्या पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आहे की गेली 4 दिवस झालं Ujwala Thiteला तिथं फॉर्म भरण्यासाठी जाऊ दिलेलं नव्हतं. कसा संघर्ष करत मी तिथपर्यंत पोहोचलेले आहे की कसं तिथं गाड्या अडवण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या गाड्यांचा पाठलाग होत होता. प्रत्येक गाडी ही चेकिंग केली जात होती. त्यातील संबंध सर्व महिला, पुरुष, सर्व शिक्षक स्टाफ, सेक्रेटरी स्टाफ, प्रत्येक जण गाड्या चेकिंग करून Ujwala Thite व तिचा मुलगा आहे का त्या गाडीमध्ये ते फॉर्म भरायला येऊ नये म्हणून गेली 10 तारखेपासून ही खबरदारी त्यांनी घेतली होती. तरीही आम्ही ते संकट पार करत तिथं गेलो, पोलीस बंदोबस्तामध्ये गेलो, प्रशासकांनी IPS अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो. तो गड तरी आम्ही गाठलेला होता. पुन्हा आमच्या मनामध्ये खंत होती की एवढ्या अडचणी निर्माण करणारा माणूस आपल्या अर्जालाही काहीतरी दगाफटका काहीतरी करू शकतो. पण शेवटी विश्वास होता प्रशासकीय अधिकाऱ्यांवर, तसं काय होणार नाही. आमचे सर्व कागदपत्र हे स्वतः कलेक्टर साहेब यांनी चेकिंग केलेले होते, त्यामुळं तसं काय आम्ही वाटलं नाही. आणि उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मी मुख्य निवडणूक अधिकारी यांना म्हणलं की सर उद्या 11 वाजता छाननी आहे, पण छाननीच्या दरम्यान आम्ही कुणी येऊ शकणार नाही, कारण आजच उमेदवारी अर्ज दाखल करताना मला एवढा पोलीस बंदोबस्तात यावं लागतं. तर उद्या छाननीच्या वेळेस मी आणि माझा मुलगा सूचक आणि उमेदवार,
सूचक तुमचा मुलगाच होता.
आता त्या गावामध्ये आम्हाला सूचक आणि अनुमोदक मिळू नये म्हणून कितीतरी प्रयत्न केलेले होते, त्यांच्या विरोधात गाव कोण जाऊच देत नव्हतं.
प्रशासनाकडे काय मागणी असेल, काय आव्हान आहे तुमचं?
प्रशासनाकडे मागणी आहे की आता तुम्ही फोनच उचलत नाही, आम्ही विचारतोय तुम्ही का अवैध केलाय, कारणे दाखवा म्हणलं तर त्यांनी फोनच उचलले नाही, तर प्रश्न कुठला करायचा त्यांना?
या संदर्भात न्यायालयात दाद मागणार आहेत?
न्यायालयात दाद मागण्यासाठी आता एका कागदाची गरज आहे, तर त्यांच्याकडून सीओ सर आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून अजून आम्हाला आलंच नाही. न्यायालयामध्ये निघालो तर आहोत आम्ही, पण आता ते नाही कागदपत्र आले तर त्याची पूर्तताच नाही झाली तर कसं लढायचं? त्यामुळे हे सगळं पूर्ण लोकशाही पद्धतीनं दडपशाही तिथे किती आहे हे तर बघितलं अख्ख्या महाराष्ट्राने. सबंध माता बंधू भगिनींना आज माझं आवाहन आहे, काल त्यांनी विरोध बिनविरोध झाली म्हणून जो जल्लोष केला तो जल्लोष नसून ती विकृती होती. स्वतःची विक्षिप्त प्रकृतीची कशी माणसं आहेत हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिले आहे. ज्या पवार साहेबांच्या फॅमिलीला धरून आज त्यांनी 40 वर्ष सत्ता गाजवली, 40 वर्ष त्यांच्या हाताला धरून ह्यांचे नाही नाही ते प्रकल्प उभे केले, प्रत्येक केसेसमधून यांना क्लीन चिट मिळाली गेली. आज त्याच अजितदादा पवार यांना तुम्ही एकेरी भाषेचा उल्लेख करताय, यावरून कळता की तुम्ही किती विक्षिप्त आहात. सर्व माता बंधू भगिनींना माझं आवाहन आहे की अजितदादांची एवढी टीका आणि एकेरी भाषेत उल्लेख करणाऱ्या माणसाचा जाहीर निषेध करा.
अगदीच की ह्या होत्या Ujwala Thite आणि त्यांचा मुलगा जो की सूचक म्हणून जो आहे तो यांच्यासोबत गेला होता, असं Ujwala Thite यांचं सांगण्यात येतं. आणि याचीच सही राहिल्याचे कारण दाखवत जाय तो यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.